काय काय का बस निघले रे लेट होईल
Hello, welcome back again. Good morning everyone. कसे आहात तुम्ही सगळेजण? सो आता आम्ही रेडी झालेलो आहे आमच्या गावी जायला पालखीला. अं, दुपारी पालखी येणार आहे आमच्या घरी गावच्या. तर आता आम्ही सगळेजण तिकडे चाललो आहे आणि सगळे रेडी झालेले आहेत. तक्षू पण मस्त रेडी झालेले आहे. तक्षू हाय कर, हाय कर. तक्षूचा वडा फुगलेला आहे कारण त्याच्याकडून मी मोबाईल घेतलेला आहे म्हणून. तर आम्ही आता सगळे रेडी झालेलो आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळात निघणार आहोत. आणि ते पालखीसाठी आम्ही हार वगैरे घेतलेले आहेत बघा. तर आता आम्ही सगळं घेऊन निघणार आहोत. इथून पहिला आम्ही गणपती बाप्पाच्या दर्शनाला जाणार आहोत आणि तिथून मग आम्ही आमच्या कुलदेवी कुलदेवतेच्या दर्शनाला आणि तिथून मग घरी जाणार आहोत. आणि कारण पालखी दुपारी दोनपर्यंत येणार आहे, दोन अडीचपर्यंत. त्याच्या अगोदर सगळं दर्शन घेत मग आम्ही तिकडे जाणार आहे. तर चला आता आपण जाऊया गणपती बाप्पाचं दर्शन करायला आणि मग तिथून जाऊया आमच्या भांडारपोळ्यामध्ये आमच्या कुलदेवीचं दर्शन करायला. तेठून राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. स्वतः आम्ही आलेलो आहे गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये आणि गणपती बाप्पाचं दर्शन आता आमचं झालेलं आहे आणि आम्ही आता इथे बाहेर आलेलो आहे आता दर्शन करून बाप्पाचं. आणि तुम्ही पाहू शकता बरेच भक्तजण आलेले आहेत आपल्या बाप्पाच्या दर्शनाला. कारण गणपती बाप् गणपती बाप्पाचं जे मंदिर आहे ना हे देवस्थान असून पर्यटन स्थळ पण आहे. समोर मस्त बीच आहे, समुद्र आहे, त्यामुळे सगळेजण इथे एन दर्शन पण करतात आणि एन्जॉय पण करतात. तर आम्ही पण दर्शन करून झालेलं आहे. आमचं पण दर्शन व्यवस्थित छान झालेलं आहे. गर्दी जास्त नव्हती, मस्त दर्शन झालं. आणि आता आम्ही इथून निघणार आहे सरळ आमच्या कुलदेवतेच्या मंदिरामध्ये. तक्षू स्वतः आम्ही आलेलो आहे आमच्या कुलदेवीच्या मंदिरामध्ये आणि आणि तिची आता ओटी भरून आम्ही इथून जाणार आहोत आमच्या गावच्या घरामध्ये पालखीची
ते बांधावं आहेच नाही तो.
तू कुठे लावशील?
ओटी भरायला.
कसं लावू काय?
खिळे लावले पाहिजे होते ना इथे.
हे लावलं असतं लावलं असतं.
ती आता आई तिच्या हातावर टेक काहीतरी पैसे, काहीतरी दे पैसे.
हां
अडीचशेने आंबे देते.
हां घेऊया ना.
जे जे केला डोकं टेकलं तिकडे जाऊन, डोकं टेकलं तू.
ते कसं लावूया?
प्रिया तिला मागे घे, प्रिया प्रिया पप्पू तिला मागे घे रे. थांब देते, आजी आणते पाणी, थांब.
कसं लावायचं म्हणजे?
खाली ठेवून दे असं लादीवर.
नको, पाय देतील कोणतरी.
हा जा.
आपल्याला भेटेल.
हो चला.
चला.
देवीची ओटी भरून झाल्याच्या नंतर आम्ही आता जात आहोत गावच्या घरामध्ये आपल्या पालखीची ओटी भरण्यासाठी. त्या अगोदर आमच्या काकींची आंब्याची बाग आहे, आम्ही तिथे आलेलो आहे, कारण आम्हाला गावावरून स्पेशल रत्नागिरीचे आंबे घेऊन जायचे आहेत, तर आम्ही तिथेच आलेलो आहे. पालखीसाठी मुंबईहून जेवढे पण पाहुणे आलेले आहेत तेवढे सगळेजण इथूनच आंबे घेऊन जातात. आमच्या काकांनी पण दोन पेट्या घेतलेल्या आहेत आणि आम्हीही चाललो आहे आता आंबे घेण्यासाठी.
पडेल ती. नाही ब्रेक मारताना पडेल. क्रॉस करावं लागेल. आतून घेऊया. आतून घ्या. ही सीट ही ही सीट थोडं.
झोप बाबू, झोप, तिला झोपच आली. हा. कसं हॅलो साऊ, सायशा, हाय हाय सायशा.
सगळे गेले आहेत काकींच्या आमराईमध्ये आंबे आणण्यासाठी आणि आम्ही दोघी बाहेर थांबलेलो आहे रस्त्यावरती, कारण ते आतमध्ये आहे ना आमराई, त्यामुळे आम्ही बाहेर थांबलेलो आहे. आतमध्ये कच्चा रस्ता आहे त्यामुळे आम्ही आतमध्ये गेलो नाही आहे, पण आता आम्हाला पण आतमध्ये त्या लोकांनी बोलवून घेतलं आणि आम्हीही चाललोय आता आतमध्ये.
कशी जाणार आहे या पेटुकल्याला घेऊन,
नाही, चढताना बघा, चढताना. आता वहिनी, मी काय येत नाही मी काय येत नाही इकडे बघा.
साडी वगैरे आवरून. हा काय
हा असा उतार आहे.
उतार आहे, कुठं चढून आहे?
म्हणजे रिटर्न नाही ना येणार वर.
आहे ना पप्पू, त्याकडे दे.
सो आता आम्ही जात आहोत आंबे घेण्यासाठी, कारण आमच्या गावामध्येच आमच्या काकी आहेत, त्यांनी स्वतःच्या कलम्यांची आंबं काढलेली आहेत, तर आम्ही तेच आंबे इथून घेऊन जाणार आहोत. आणि हे आंबे आपल्याला जे शहरामध्ये आपल्याला एवढ्या महागामध्ये मिळतात, पण इथून आपल्याला झाडावरून काढल्या काढल्याच ते आंबे घ्यायला मिळणार आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे ना, जे पावडरनी पिकवतात त्या आंब्यांना चव नसते, पण हे ओरिजिनल आंबे जे झाडावरून काढतात, अजून तयारसुद्धा नाही झाले, ते आपल्याला पेंड्यांमध्ये भरून देणार आणि मग चार पाच दिवसात ते आंबे तयार होणार. तर आम्ही आमच्या गावामध्ये रत्नागिरी स्पेशल म्हणजे आपला रत्नागिरीमधला स्पेशल हापूस आंबा आणि देवगड आंबा हे फेमस आहे, तर तेच आंबे आज आम्ही इथून घेऊन जाणार आहे आमच्या घरी. तर आता मी इथे आमच्या काकीचं क क काकींचं आमची आंब्याची बाग आहे, तर आम्ही इथेच आलो आहे आता आणि इथून आता आम्ही आंबे घेऊन जाणार आहोत. तर पप्पू एक पेटी घेतोय आणि आम्ही एक पेटी घेणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, त्यांच्या झाडावरचे आंबे काढलेले आहेत आणि त्यांनी सगळे आंबे काढून ते लोक
भरत आहेत साईजनुसार आणि ते पेट्या तयार करत आहेत. तर बघा, हे सगळे आंबे ते मस्त स्वच्छ धुवून त्यांच्या साईजनुसार पेट्या तयार करतात आणि हे आंबे ते विकतात आणि हेच त्यांचं उत्पन्न कमवायचं असतो या वर्षाचा, म्हणजे पूर्ण वर्षभरात त्यांना या आंब्याद्वारा त्यांना उत्पन्न मिळतं आणि सगळे ते असे पेट्या वगैरे तयार करून ठेवतात. आणि कोणीही मुंबईवरून आले की त्यांना मग <clears throat> इथून रिझनेबल भावामध्ये आंबे घेता येतात. जे आपण शहरामध्ये दुप्पट किंमत देऊन आंबे खरेदी करतो, पण इथे आपल्याला एकदम रिझनेबल भावामध्ये आंबे मिळतात आणि एकदम ओरिजिनल आंबे असतात. हे हे पावडर टाकून पिकवलेले आंबे नाही आहेत. तुम्ही पाहू शकता की अजून हे तयारसुद्धा झालेले नाही आहेत. बघा, एक माम बाबा आहेत, ते भरतायत, आम्हाला पेटीमध्ये भरून देतात. एकदम हिरवेगार आंबे आहेत हे.
हे काढून घेतलं बाजूला.
चार पाच दिवसामध्ये आंबे तयार होतील. काकींनी सांगितलं की जर स्ट्रॉंग आंबा असेल तर तो चार पाच दिवसात तयार होईल आणि जर थोडे हलके असतील तर ते सात दिवस तरी लागतील. या सात दिवसानंतरच आम्हाला तिने पेटी खोलायला सांगितले. तसं आम्ही सगळे पप्पूनी आणि आम्ही एक एक पेटी आंबे घेतलेले आहेत आणि खूप आम्ही कापून पण बघितला, एवढा गोड आहे ना की म्हणजे साखरेसारखा एकदम गोड आहे हा आंबा.
काय काय हा तेच ना.
झाडावरचा पिकलेला आंबा आम्हाला काकीने खायला दिला आणि एकदम मस्त आंबा आहे तो. त्यात आम्ही इथून पेट्या घेणार आहे, पेट्या घेऊन जाणार आहोत. कारण कसं आहे ना, तिकडून मुंबईहून आंबे घेण्यापेक्षा ओरिजिनल आपल्या रत्नागिरीतले आंबे घेऊन गेले तर त्याची मजाच काही वेगळी असते. आणि कसे आपल्या समोरासमोर ते पिकतात, त्यामुळे मग टेन्शनच नाही. आणि पेंड्यांमध्ये एवढा गरा गर गरमी असते त्या पेंड्यांमध्ये की ते पटकन त्याच्यामध्ये पिकतात.
हे काय
बाकी एक
असले तर पाहिजे.
घेऊन आणणार, त्यासाठीच काढले.
घेतले पन्नास मला वरती जागा पाहिजे ना खाली. तिथे राहील ना कांदा, तिथे राहत नाही खाली. हा तिथे खाली राहत नाही. नाही.
हा रे, कुठं खातेस तू कापलेले?
हा नाही फळ आहे.
गोड आहे काय कैरी?
हम्म. तू खाल्लंय?
नाही नाही.
आम्हाला रानात नाही यायलाच लागते इकडे. आम्हाला आमच्या गावात नाही यायला हजार रुपये इकडे लागतात भा- गाडीला.
काय आहे ते? काय बाबू?
हे घेऊ ना बाबू,
आम्हाला इकडे नुसतं पोराला लागतात.
अच्छा, ते फळ बघितले मी बाजारामध्ये, मी पण नाही खाल्ले.
मी कधी खाल्लं नाही. हम्म, खाल्ला. गोड आहे. काय गोड नाही, काय गोड आहे? गोड आहे.
पप्पू, गोड आहे का नक्की?
थांबा देतो ना मी.
हा, ते कापून नाही खा तू.
मला माहिती होतं पाणी सुटणार. नको खा बोला, नको नको कापा कच्चं हे पाहिजे ना मग.
हे हे कैरी आपलं नाही भेट.
हे बघ, हे दोन पाहिजे. टाका टाका. हा काका.
असं असं नका करू. एका पेटीत दोन टाकले जास्त, ह्याच्यात नाही टाकले, मग परत मग ती पेटी शोधायला भारी पडेल.
असं नका करू. एक हा हा
दोन पेटी कशात टाकले जास्त करून
एक.
नाही टाकले.
हा काय पा- पंधराचा थर असतो. पंधराचा पंधराचा
तू काय काय नसते. ठीक आहे.
मला नको, मी कैरी खाणार आहे.
टेस्ट काय टेस्ट करू दे बघ. कधी खाल्लं?
आंबे सो आता आंबे घेऊन आम्ही निघत आहोत आमच्या गावच्या घराकडे, कारण तिकडे पालखी यायचा वेळ झालेला आहे आणि आता मला इथून निघायचं आहे पालखीला. तर आता मी व्हिडिओ इथेच स्टॉप करतो. आता पुन्हा भेटूया आपण पालखीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर. आणि नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा पालखीचा व्हिडिओ आमचा, कारण खूप छान धमाल येणार आहे आमच्या पालखीच्या व्हिडिओमध्ये. तर चला बाय, टेक केअर.